नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. पेन्शन गणनेबाबत उच्च न्यायालयाचा एक महत्त्वाचा निर्णय. नव्या नियुक्तीच्या पूर्वीच्या कालावधीशी संबंध नाही, तर खंडपीठाने केले स्पष्ट. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. पेन्शन गणनेच्या सेवा कालावधी संदर्भात उच्च न्यायालयाने एक महत्त्वपूर्ण निर्णय दिलेला आहे. एकदा सेवेतून काढल्यानंतर पुन्हा नव्याने करण्यात आलेली नियुक्ती पूर्वीच्या सेवा कालावधीशी जोडली जाऊ शकत नाही, असा निर्वाळा आता उच्च न्यायालयाने एका प्रकरणात दिलेला आहे. पेन्शनचा कालावधी ठरवताना आधी केलेल्या सेवेचा कालावधीही त्यात जोडण्यात यावा, अशी मागणी रिट याचिकेतून करण्यात आली होती. मात्र ही विनंती न्यायालयाने अखेर मान्य केली. मागील सेवा समाप्त झाली असेल आणि कालांतराने योग्य निवड प्रक्रियेनंतर केलेली पुनर्नियुक्ती पेन्शन गणनेसाठी आता नव्याने विचारात घेतली जाईल, असा निर्णय उच्च न्यायालयाने दिलेला आहे. आधीच्या सेवा कालावधीचा नव्याने सेवा कालावधीचा पेन्शन गणनेच्या वेळी विचार केला जाऊ शकत नाही, असे खंडपीठाने स्पष्ट केले आहे.